This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R one five, Dark Side of Japan M T one five, Lord of the Street F Z S, Ride Free F Z X, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली maxi scooter Aerox one five five सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन नऊशे वीस नऊशे सतरा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
पोलिसांच्या कारवाईमुळे इचलकरंजी येथील टेम्पोधारकांनी रविवारपासून बेमुदत बंद पुकारला आहे. इचलकरंजी शहरामधील पी एल सी सायझिंगमध्ये तयार होणाऱ्या बिंबांची लांबी जास्त असते. टेम्पो चालकांना बिमाच्या संख्येनुसार हमाली व वाहतूक ठरलेली आहे. मुळातच व्यावसायिक स्पर्धेमुळे सदरचे वाहतुकीचे दर हे अत्यल्प आहेत, तर यंत्रमाग व्यवसाय हा शहरामध्ये सर्वच विखुरला आहे. मुळातच रस्त्याची रुंदी कमी असल्याकारणाने मोठे टेम्पो सदर कारखान्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. यासाठी लहान टेम्पोचा वापर करून कारखानदारांना बिमे पोहोचवावी लागतात. मजुरीच्या हिशोबाने व टेम्पोच्या आकारानुसार बिमांची वाहतूक करायची झाल्यास मोठ्या टेम्पोमध्ये एक ते दोनच बिमे बसू शकतात. डिझेलचा खर्च, हमाल व ड्रायव्हर यांचा पगार याचा मेळ बसत नाही. सदरचा व्यवसाय याच पद्धतीने वर्षानुवर्षे चालू असतानाही एखादा अपघात झाला याला कारणीभूत सर्वच टेम्पो चालकांना धरून चालणार नाही. रस्त्यावरील सुरक्षित वाहतूक करण्यासाठी वाहनधारक व टेम्पो असोसिएशन ही कटिबद्ध आहे. त्यामुळे आम्हाला पूर्वीप्रमाणे व्यवसाय करण्यास पोलीस प्रशासनाने परवानगी द्यावी व अवास्तव होणारी दंडाची आकारणी बंद करावी. यासाठी रविवारपासून आम्ही सर्व टेम्पोधारकांनी बेमुदत बंद पुकारला आहे. पोलीस प्रशासनाकडून होणारी दंडाची आकारणी रद्द होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहील, असे संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितले. यावेळी उपाध्यक्ष सुनील पाटील, खजिनदार प्रवीण सूर्यवंशी, सेक्रेटरी प्रवीण यादव, राजू ढवळे, रोहित कवडे, मुबारक मसुते, नितीन अंबी, आकाश निर्मळे, मल्लाप्पा बागेवाडी, मोहम्मद मुजावर, भीमराव बिराजदार, विशाल चव्हाण, स्वप्नील जाधव, नुरुद्दीन टकळगी, सुहास नेटके यांच्यासह सर्व टेम्पो चालक मालक हजर होते.